Hi, hello, how are you? कसे आहात? सर्वांना नमस्कार. आज आम्ही देशी कोंबडीचे चिकन बनवणार आहोत. सुरुवातीला मी बारीक कापलेला कांदा भाजून घेणार आहे छान. छान कांदा असा लालसर झाला आहे. आता त्यामध्ये मी आले, कांदा आणि टोमॅटो त्याची पेस्ट टाकते. नंतर मी हा मसाला तयार केलेला आहे, आले, लसूण, कोथिंबीर ही मी पेस्ट जाडसर करून घेतली. जाडसर मसाला खूप छान लागतो. नंतर हा मसाला, खडा मसाला, यामध्ये जिरे, लवंग, दालचिनी आणि मिरी आहे. नंतर थोडीशीच हळद टाकणार आहे मी, कारण मी मगाशी चिकनला हळद आणि लसणाची पेस्ट लावून घेतली. पाऊण चमचा हळद. मी मीठ पण लावून घेतले अगोदर, त्यामुळे मीठ पण थोडंसंच टाकणार आहे, पाऊण चमचा. आता चिकन टाकायचं. अजिबात पाणी न टाकता हळदी मिठाच्या पाण्यात थोडा वेळ शिजवून घ्यायचं, नंतर गरम पाणी टाकायचं. अशा प्रकारे देशी कोंबडीचा रस्सा तयार आहे.